पिंगला तेवढी समरस होती म्हणून भर्तरींना एकरस होता आलं. आपल्या पतीच्या निधनाची बातमी ऐकता क्षणी जिनं स्वतःचा देह धगधगत्या अग्निकुंडामध्ये स्वतःला झोकून दिलं, ती तेवढी समरस असली पाहिजे ना. नाही तर भर्तरीनाथांच्या नावाशी साधर्म्य असलेले एक नाव आहे शास्त्राच्या यादीत. राजाचं नाव आहे भर्तृहरी. काय? भर्तृहरी. भर्तरी वेगळे आणि भर्तृहरी वेगळे. भर्तृहरी साधक आहेत, तपस्वी आहेत, विद्वान आहेत आणि एक संयमी राजा म्हणून भर्तृहरीची ख्याती आहे आणि प्रजाप्रिय व्यक्तिमत्व आहे. राजाची जी प्रसिद्धी आहे किंवा राजांनी जे अस्तित्व स्वतःचं उभं केलेलं आहे, जे नाव कमवलेलं आहे, जनमानसाच्या मनामध्ये आगळं वेगळं अशा प्रकारचं राजाचं स्थान आहे. आणि असा राजा हा चिरकाल जिवंत राहावा म्हणून एका साधूनं आपली समग्र साधना भर्तृहरीसाठी वेचलेली आहे. काय केलेलं आहे? भर्तृहरी वेगळे बरं का, मी त्यांचं चरित्र सांगतो दोन मिनिटासाठी. त्या साधूंनी एक दिव्य फळ जे की हजारो वर्षाच्या साधनेनी उभं केलेलं ते भर्तृहरीला आणून दिलेलं आहे. भर्तृहरीला सांगितलं की भर्तृहरी, एवढं जे फळ आहे ना, हे फळ खा तुम्ही. महाराज काय प्रताप या फळाचा, हे फळ खाल्ल्यानंतर तुम्ही अमर होताल. भर्तृहरीने ते फळ हातामध्ये घेतलं आणि भर्तृहरी विचार करतात, मी अमर होईल. जसं भर्तरी आणि पिंगलांचं ऐक्य आहे, भर्तरीचं पिंगलावर प्रेम आणि पिंगलेचं भर्तरीवर प्रेम आहे, त्याही पेक्षा अधिक काही पटीनं या भर्तृहरी नावाच्या राजाचं आपल्या बायकोवर प्रेम होतं. ते फळ भर्तृहरीने घेतलं आणि घेतलेलं फळ मी जर खाल्लं तर मी अमर होईल, पण जिच्यावर माझं जीवापाड जीवाच्या पलीकडं प्रेम आहे ती जर माझ्या डोळ्यादेखत मृतप्राय झाली तर मी ते सहन करू शकणार नाही. म्हणून भर्तृहरीनं ते फळ आपल्या बायकोला देण्याचा निर्णय घेतला. काय प्रेम असेल याचं पण बायकोवर. म्हणून ते फळ त्यांनी घेतलं आणि आपल्या बायकोजवळ दिलं. बायकोला सांगितलं, हे बघ, हे दिव्य फळ आहे, एका तपस्वी साधून दिलेलं आहे आणि या फळाचा प्रताप असा आहे, हे फळ जे कोणी खात असतं ना किंवा ज्याने कोणी हे फळ खाल्लं ना तो अमर होत असतो. आणि तू मला प्राणप्रिय असल्यामुळं, माझी प्रियतमा असल्यामुळं, माझी जीवलग असल्यामुळं हे फळ मी तुला देतोय, एवढं खाऊन टाकते ना. ते फळ घेतलं. गंमत पहा, काय विडंबन असतं, काय उपहास असतो.
भर्तृहरी भर्तृहरीवर समाज प्रेम करतो, सगळं राज्य प्रेम करतं, प्रजा प्रेम करते, म्हणून एका तपस्वी साधून असा न्यायप्रिय राजा चिरकाल जिवंत राहावा, त्याला अमरत्व यावं या हेतून दिलेलं फळ. पण त्याचं त्याच्या बायकोवर प्रेम आहे म्हणून त्यानं बायकोला दिलेलं फळ. पण ज्या बायकोला बायकोवर प्रेम आहे म्हणून भर्तृहरीनं फळ दिलं, गंमत अशी आहे की तिचंच प्रेम नेमकं भर्तृहरीवर नाहीये. मग ती आचरणाच्या बाबतीत अशुद्ध आहे आणि तिचं प्रेम तिच्याच राज्यामध्ये घोडा घासणाऱ्या, घोड्याला खरारा करणाऱ्या एका माणसावर आहे. काय विडंबन आहे प्रकृतीचं. तिने विचार केला, मी फळ खाल्लं मी फार काळपर्यंत टिकेल, पण माझा ज्याच्यावर प्रेम आहे तो जर माझ्या डोळ्यासमोर मेला तर कसं होईल. म्हणून तिनं ते फळ घेतलं आणि घोड्याला खरारा करणाऱ्या माणसाला त्या घोडशाळेमध्ये नेऊन सांगितलं, हे बघ म्हणे तबेल्यामध्ये हे फळ जे आहे ना तर अद्भुत आहे, हे खाल्ल्यानंतर माणूस अमर होत असतो, मला तुला मरताना नाही बघायचं, एवढं फळ खाऊन घे, तो अमर होशील. ते फळ त्या घोड्याला खराऱ्या करणाऱ्याने ठेवून घेतलेलं आहे. पुन्हा प्रकृती अजून काय डावरसते बघा. राणीला वाटतं की माझं त्याच्यावर प्रेम आहे, पण त्याचं बिलकुल हिच्यावर प्रेम नाहीये, त्याचं प्रेम एका भांडे घासणाऱ्या बाईवर आहे. ही शास्त्रातली कथा आहे, ही ही आटपाट नगरातली कथा नाही. ते गुरुवारचे व्रत येतात ना, तर आटपाट नगर होतं आणि तिथं एक बाई, कोणत्या जिल्ह्यात आहे आणि कोणत्या राज्यात आहे आटपाट नगर, लोकेशन तरी टाका मला. शास्त्रातली कथा आहे. त्याचं प्रेम भांडे घासणाऱ्या बाईवर आहे आणि मग त्यांनीही या न्यायानं त्या बाईला ते ते फळ नेऊन दिलेलं आहे आणि सगळा घटनाक्रम सांगितलेला आहे की ते असं असं कर. बाईनं ते फळ घेतलं, भांडे घासणारी जरी असली तरी बुद्धिवान आहे. तिनं विचार केला की हे फळ जर मी खाल्लं तर मी अमर होते, बरोबर आहे, अगदी खात्रीपूर्वक शंभर टक्के शाश्वत आहे. हे फळ खाल्ल्यानंतर मी अमर होईल आणि फळ खाऊन अमर होऊन काय आयुष्यभर लोकांचे भांडेच घालत घासत बसू? बाई डोकं लावते. आणि तिथं तिला माहित होतं आपलं काही प्रमोशन होणार नाहीये, आपली काही पदोन्नती होणार नाहीये, मी आज भांडे घासणारी उद्या मालकीन होणार नाहीये, मी अमर जर झाले तर कष्टच करायचे ना, आयुष्यभर काय कष्टच करत बसू का माय? मग बाई डोकं लावते, याच्यापेक्षा आपल्या राज्याचा राजा हा अतिशय उदार आहे, सृजनशील आहे, विवेकी आहे, न्यायप्रिय आहे आणि असा राजा हे फळ जर त्याला दिलं आणि तो जर जास्त दिवस जगला तर प्रजेचं हित होईल, त्यापेक्षा हे फळ राजालाच नेऊन देते ना. म्हणून ते फळ त्या बाईनं उचललं आणि राजाकडे ती बाई घेऊन गेली आणि राजाला तिनं पुन्हा एकदा तो क्रम जसा तसा जोडून सांगितलं की महाराज हे फळ फार दिव्य आहे, एका ऋषीने दिलेलं आहे, हे खाल्ल्यानंतर तुम्ही अमर होता, अमकं ढमकं असं. राजाने सांगितलं अरे हे तर कॉपी पेस्ट झालं. आणि राजानं मग चौकशी लावली, ईडी रिटर्न खालून वर, सांग तुला कोणी दिलं? म्हणले घोड्याला खरारा करणाऱ्याने. त्याचा आणि तुझा काय संबंध? म्हणले त्याचा ना आपलं आता ते पण मी सांगू, आमचे प्रेमाचे संबंध आहेत. बर, त्याला धरून आणलं, सांग हे फळ तुझ्यापर्यंत कोणी आलं? म्हणले महाराज आता असाही पकडलो आणि तसाही पकडलो, तुमच्या बायकोचं माझ्यावर प्रेम आहे. पण इमानदारीनं म्हटला, माझं जर तुमच्या बायकोवर प्रेम असतं तर मी हे भांडे घासणारे कशाला आंबा नेऊन द्याला? आपलं नाही. आता राजा फार विवेकी आहे बघा इथं. असंच प्रकरण जर एखाद्या गृहस्थी माणसाच्या जीवनात घडलं असतं तर त्याने बायको आणली असती. पण राजा विचार काय करतो पहा. राजा म्हणतो आयुष्यभर जिच्यासाठी आणि आयुष्यभर जिच्याकरता अंतःकरणातला भाव प्रेमाचा समर्पित ठेवला, आयुष्यभर जिच्यावर जीवापाड प्रेम केलं, तिचं कधीच आपल्यावर प्रेम नव्हतं हे आपल्याला कळलं नाही, म्हणून मी दुर्दैवी दुर्भागी आहे. तिचं जर आपल्यावर प्रेमच नसेल तर आपण तिच्यावर प्रेम करण्यात अर्थ उरत नाही. राजानी राज्यासनाचा त्याग केला आणि राजा स्वतःला धिक्कारतो, धिकतामच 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 असं म्हणून राजा निघून जातो. आणि म्हणून राजा म्हणतो यांच्यावर प्रेम करण्यात काही फायदा नाही. हे जे गृहस्थी आहे ना, ऐसे बर को क्या बरलू जो जन्मे और मर जाए. अरे ही नवरी जन्माला येणार मरून जाणार, मी नवरदेव जन्माला येणार मरून जाणार. ऐसे बर को बरलो जिसे बरो तो अमर हो जाए. असा नवरा त्याच्यासोबत लग्न करा की एकदा त्याच्यासोबत लग्न केल्यावर कायमचं अमर हो आपण. असाच एक प्रसंग आलेला आहे भागवतामध्ये. देवानी बासरी वाजवली आणि बासरी वाजवल्यानंतर सगळ्या गवळणी उद्विग्न झाल्या, प्रपंचातून निरस्त होऊन प्रपंचाचा सगळा भाव खंडित करून गवळणी प्रभुपथाकडे अग्रेषित व्हायला लागल्या, भगवंताकडे जायला निघाल्या. आणि गावातले सगळे विचारतात कुठे चाललात, मग त्या गवळणी सांगतात, हम्म हमने ब्रज के ग्वालों से अपना दिल लगाया है,
हमने ब्रज के ग्वालों से
अपना दिल लगाया है,
हमने ब्रज के ग्वालों से अपना दिल लगाया है,
हमने ब्रज के ग्वाले से अपना दिल लगाया है,
हमने ब्रज के ग्वालों से अपना दिल लगाया है।
नींद भी गवाई है, चैन भी गवाया है,
नींद भी गवाई है, चैन भी गवाया है,
नींद भी गवाई है, चैन भी गवाया है,
चैन भी गवाई है, चैन भी गवाया है।
हमने ब्रज के ग्वाले से, हमने ब्रज के ग्वाले से
जय हो
अपना दिल लगाया है,
हमने ब्रज के ग्वालों से अपना दिल लगाया है। हरि बोल।
अभी सुन लो तो, अभी बजा ही दिए है विष्णु जी तो बता ही देते हैं. जब तक ना पड़े प्रियतम की नजर, इसकी नजर जब तक नहीं पड़ेगी ना तब तक ठीक है सब कुछ. जिस दिन इसकी नजर पड़ जाएगी ना और पाला पड़ जाएगा ना इससे, उस दिन सब कुछ भूल जाओगे. कसा दिसतो आमचा कन्हैया? गोड दिसतो ना? दररोज दोन लोट्या दूध पितो सकाळ संध्याकाळ. हा, आणि म्हणून गवळणी ऐका काय म्हणतात, दिल मेरा बेकाबू हो जाता है उस पर,
दिल मेरा बेकाबू हो जाता है उस पर, दिल मेरा बेकाबू हो जाता है उस पर,
देखता है मेरी तरफ, देखता है मेरी तरफ और मुस्कुराता है. हमने ब्रज के ग्वाले से अपना दिल लगाया है.
सब ये समझते हैं.
हे जशी कृष्णाची बाई गोड किती रांगडी, हे जशी कृष्णाची बाई गोड किती रांगडी, ओढीला हात चिंचली बांगडी, हे माझा ओढीला हात चिंचली बांगडी. कृष्णाच्या संग्यानी रंगले माझं अंग खेळात मी रंगले. हे जशी कृष्णाची बाई गोड किती चांगली, ओढीला हात चिंचली बांगडी.